Big Boss Marathi season 5मधील सेलिब्रिटींची खरी जीवन कहाणी. अभिनेता अभिजित सावंत यांची आई. अभिनेता अभिजित सावंत यांची पत्नी शिल्पा सावंत. अभिजित सावंत यांच्या मुली. अभिनेत्री अंकिता वालावलकर. अंकिता वालावलकर हिचे वडील. अंकिता वालावलकर हिच्या बहिणी. लग्न, डिवोर्स. अंकिता वालावलकर हिचा एक्स हजबंड. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचे पती अजय शंकर. अभिनेत्री निक्की तांबोळी हिचा भाऊ. निक्की तांबोळी हिचे आई आणि वडील. अभिनेत्री आर्या जाधव हिचा बॉयफ्रेंड. आर्या जाधव हिची फॅमिली. अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिचा हजबंड. जान्हवी किल्लेकर यांचा मुलगा ईशान किल्लेकर. जान्हवी किल्लेकर यांच्या आई. अभिनेता वैभव चव्हाण यांची गर्लफ्रेंड.